नमस्कार, मी कल्पना तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. चला आज आपण घरच्या घरी पनीर कसं बनवायचं खूप सोप्या पद्धतीमध्ये बघणार आहोत. आपण नेहमी बाजारातून विकत आणतोच, पण घरी पण आपण इथे आज खूप सॉफ्ट असं झटपट दहा मिनिटामध्ये पनीर बनवणार आहोत. चला आता इथे बघा, एक लिटर दुधापासून इतकं आपलं पनीर तयार झालेलं आहे आणि घरचं पनीर खूपच छान चवीला असतं. आता इथे बघा, एक पातेल्यामध्ये एक लिटर दूध मी घालून घेतलेलं आहे. दूध आपल्याला शक्यतो घट्टच घ्यायचं. आता इथे बघा, चला आपल्याला आता हे दूध आहे ना गॅसवरती गरम करायला ठेवायचं आहे. आता बघू शकता शेगडीवर मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आता त्याच्यानंतर इथे बघा दूध आपलं गरम होत आलेलं आहे, बघू शकता. आणि त्याला जी साय येते ना ती आपल्याला अशी मधून मधून त्याच्यामध्येच मिक्स करून द्यायची आहे. बघू शकता इथे दुधाला उकळी आल्यानंतर हे बघा आपल्याला हा फेस वगैरे ते पूर्ण एकत्रच करायचं आहे आणि मंद गॅसवर आपल्याला पाच मिनटं दूध गरम करून घ्यायचं आहे. बघा दुधाला उकळी आलेली आहे छान अशी, पाच मिनटं झालेले. आता आपल्याला इथे याच्यामध्ये ना दोन तीन चमचे व्हाईट विनेगर घालायचं आहे. आता तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस घातला तरी पण चालेल. आता इथे बघा दोन ते तीन चमचे घालणार आहे मी. आता इथे बघा गॅस आपला अजून चालूच आहे. हे बघा, आणि आपल्याला सगळं एक कटी नाही घालायचं, थोडं थोडं करून घालायचं आहे, दोन तीन चमचे तर आपल्याला. हे बघा आता इथे बघा आपलं पनीर तयार व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे दूध आपलं फाटायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता पाणी वेगळं आणि दूध वेगळं झालेलं आहे. चला दोन तीन मिनटं झालेले आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथे बघा खाली भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यावरती ही चाळणी ठेवलेली आहे. चाळणीवरती एक सुती कपडा ठेवून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे पनीर याच्यावरती म्हणजे ओतायचं आहे हे पाणी किंवा दूध. हे बघा, चला आता इथे मी संपूर्ण ओतून घेतलेलं आहे. आता याच्यावरती लगेच आपल्याला थंड पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघा, हे पाणी तुम्ही पीठ मळायला घेऊ शकता किंवा झाडांना पण टाकू शकता. आता इथे बघा आपल्याला हा कपडा असा गोळा करून घ्यायचा आहे. आता एक भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे परत स्वच्छ असं, आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे पनीर असं धुवून घ्यायचं आहे. हे बघा थोडंसं असं खालीवर करायचं आहे.
चला आता इथे बघा मी धुवून घेते. आता एक ताट घेतलेलं आहे, त्या ताटावरती ना ही बघा ही चाळणी ती अशी ठेवून घेतलेली आहे. आता आपल्याला हे पनीर आहे ना असं थोडंसं पिळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. चला आता इथे बघा आपल्याला आता ह्या चाळणीवरती हा कपडा असा ठेवायचा आहे. आता थोडासा असं पसरवून ठेवायचं आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आता त्याच्यावरती आपल्याला जड वस्तू ठेवायची. आता इथे मी पोळपाट ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती अजून मी आता खलबत्ता ठेवून घेते. चला आपण अर्ध्या ते एक तासानंतर बघू. चला आता इथे बघा एक तास झालेला आहे. आता आपण हे वरचं सामान काढून घेऊ आणि आता पनीर बघू आपलं तयार झालं की नाही. इथे बघू शकता छान असं पनीर आपलं तयार झालेलं आहे. शेप नाही आला तरी पण खूप सुंदर आपलं पनीर तयार होतं घरच्या घरी आणि घरचं पनीर आहे ना चवीला खूप छान लागतं. चला आपण आता इथे बघा छोटे छोटे तुकडे करून घेऊ पनीरचे. बघू शकता ह्या पद्धतीने घरच्या घरी पनीर आपण करू शकतो. पनीर पण सुंदर झालं तर हे बघा सॉफ्ट पण होतं, तुम्ही करून बघा. हे बघा सुंदर आपलं पनीर तयार झालेलं आहे. वड्या पण हे बघा. चला रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.